बैल पोळ्याला बैलांच्या पाठीवर त्यांचे नावं टाकी देत, पण आम्ही आमच्या बैलांच्या काय अजून नावं ठेवलेले नव्हते. त्याच्यामुळे म्हणलं आपल्या टोळीतले दोन तीन कार्यकर्ते काय बैलापेक्षा कमी नाहीत, त्याच्यामुळे त्यांचे नावं बैलांच्या पाठीवर टाकले होते. पण यांनी माझ विषय पंपात केला, त्याच्या खाली मा नाव टाकलं होतं आणि याचं वासरू पाहून म्हणलं भाऊ आता नाही नाद राहिला, विषय डायरेक्ट पंपात झालाय, असा हत्यार भागात कोणाकडे नसान. तर जय श्रीराम भावांनो, मी आहे Vikya-vlogger, स्वागत तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. दिलो के धडकन घेऊन जेऊरला चाललो होतो आणि दिलो के धडकन एवढी धुमशिली का तिचा डायरेक्ट मीटर काटाच बंद पडला होता. जेऊरला आलो ना, आता खरं सांगायचं म्हणजे आम्ही सुट्टीच्या दिवशी इमामपुरात कमी आणि जेवरात जादा असतो. परशान शेत तिथं गेलतो डायरेक्ट तिथं जेऊरच्या सशेवाडीचे कार्यकर्ते भेटले वादनात. विषय टॉपचा आहे ना भाई, या दोन बोटं म्हणलं का डायरेक्ट विषय टॉपचा आणि विषय पंपात येतो. मस्त चहा बिया पेलो तिथं सकाळ सकाळ नाही का. आणि तेवढ्यात बंटी शेटचा फोन आला. बंटी शेट म्हणला काही काम आहे का आज? म्हणला भाऊ तो पोळ्याच्या दिवशी कधी बैलांना कामाला झोपीत आणि पाहिलेलं आहे का? बैला तर आपल्यात काहीच फरक नाही, आपण बैलांवणी वर्षभर कामच करतो, आज जरा सुट्टी घेऊ. गणीबाई पैसे आलो त्याला आधीच फोन लावला होता, तरी वडा खाऊ घाल. कार्यकर्त्यांनी चाळीस रुपये वर काढून ठेवते. म्हणला एवढेच आहेत भाऊ. म्हणलं बरा विषय पंपात केला तू, चल चहा तरी पाच. आता फुकाट असलं का काही सोडायचं नाही, चाळीस वर चहा तर भागून घेऊ म्हणलं, बाकीचं पाहू नंतर. त्याला थड मारून डायरेक्ट वडापाव खायला आलो. म्हणलं आता काय वेळेला केळं न उपासाला सीताफळ, फुकाट असलो काय सोडायचं नाही, वडापावर दिवस काढू. दुकानापाशी आलतो ना महेश शेठ भेटला आणि जसा महेश शेठ माझ्याजवळ आला तसा डायरेक्ट त्याला नटीचा फोन आला काय काय नु, त्यांनी कानाला फोन लावला. म्हणलं भाऊ तुमचा झाला विषय पंपात, आम्ही जातो घरी. घरी आलो ना आता पोळ्याला नारळ फोडीत असते देवाला, तुमच्याकडे फोडीत का कमेंटमध्ये सांगा. मस्त घरच्या नारळीचे नारळ काढले ना, आता टेक्नॉलॉजी आहे भैया, झाडांनी जुगाड करून दिलंय, पाय बी ठेवायला नुसतं उभं राहायचं, नारळ काढायचे. नारळ घेऊन घरी आलो आणि चेतक रंगून घेतला एकदा, विषय नाही ना भैया, बैल नाही म्हणून काय झालं चेतक रंगू. नंतर गेलो बंटी शेटच्या गोठ्यावरून डायरेक्ट. मग आता बैलांच्या अंगावर आमच्या टोळीतल्या कार्यकर्त्यांचे नाव टाकले, एक इकडून गणीबाईचं आणि एक इकडून आमच्या मुकादमाचं नाव टाकलं. पण नंतर त्यांनी त्याच्या खाली मा नाव टाकलं होतं. म्हणलं अरे आता तुम्ही मा विषय पंपात करून टाकला आणि मा नाव पाहिल्यावर मला कळालं आता नाही नाद राहिला म्हणलं.